इराण आणि इस्रायलच्या युद्धाच्या बातम्या आता आपण बघतोच आहे, पण पन्नास वर्षापूर्वी इराण आणि इराकमध्ये झालेलं एक असं युद्ध जे तब्बल आठ वर्ष चाललं होतं. या युद्धाची कथा मी तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी चॅनलला फॉलो करा. या युद्धामध्ये केमिकल वेपन्सचा सुद्धा वापर झाला होता. याच युद्धामध्ये अमेरिकेने सुद्धा सहभाग घेतलेला. साल होतं एकोणीसशे एकोणऐंशी. इराणमध्ये क्रांतीची लाट आलेली. इतकी वर्ष ज्या मोहम्मद रझा पहलवीने इराणवर सत्ता गाजवली होती त्यालाच तिथल्या जनतेने हटवलं. याला सत्तेतून काढल्यानंतर इराणमध्ये इस्लामिक डेमोक्रेटिक सत्ता आली. त्याचं नेतृत्व गेलं Ayatollah Khomeini या शिया धर्मगुरूकडे. खोमेनीने सत्तेत आल्यानंतर इराणमध्ये इस्लामिक कायदा लागू केला. महिलांना बुरखा घालण्याची सक्ती करण्यात आली. पत्रकारांच्या लिखाणावर बंदी आली. लोकांवर अनेक बंधने टाकण्यात आली. खोमेनीने अमेरिका आणि सोव्हिएत युनियन म्हणजे आत्ताच्या रशियाचा देखील त्यावेळेस विरोध सुरू केला. हे पाहून तर अमेरिका हादरली होती. मिडल ईस्टमध्ये त्यांचा मित्र राष्ट्र असलेला इराण आता त्यांचा मित्र राहिला नव्हता. इराण देशाने सीमेलगतच्या देशांना देखील क्रांती करण्यास सांगितलं. इकडे इराकमध्ये सुद्धा सत्तेत असलेला Saddam Hussein यामुळे चिंतेत आला, कारण अशी कोणती क्रांती जर इराकमध्ये झाली असती तर त्याला सत्ता सोडावी लागली असती. हे होऊ नये म्हणून त्याने दहा हजार सैनिकांची तुकडी इराणवर पाठवली आणि तिकडे हवाई हल्ले सुरू केले. आता तुम्हाला अतिशय आश्चर्य वाटू शकेल अशी गोष्ट म्हणजे त्यावेळी इराणला इस्रायलने पाठिंबा दिला होता, शस्त्र पुरवले होते, कारण त्यांना इराक अति धोकादायक वाटत होता. दुसरीकडे सौदी अरेबिया आणि कुवेतने इराकला पैसा आणि शस्त्र पुरवले. चीनने तर दोघांनाही शस्त्र दिली होती. अमेरिका आणि रशिया सुद्धा या युद्धामध्ये उतरलेले. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये इराणने इराकमध्ये घुसखोरी केली. त्याचवेळी इराकमधील कुर्द या गटाच्या लोकांनी Saddam Hussein विरुद्ध उठाव केला. याचा बदला घेण्यासाठी सद्दामने आजूबाजूच्या भागांवर इराणवर थेट रासायनिक हल्ला केला. अमेरिकेने सद्दामला गुप्त माहिती, तंत्रज्ञान, पैसा दिला तर रशियाने शस्त्र दिले. फ्रान्सने जेट विमान दिले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुरू झालं ऑइल वॉर. आता इथे जरा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, तो म्हणजे अमेरिकेला मुळात या युद्धामध्ये इतका इंटरेस्ट का होता? तर एक सोपं सूत्र लक्षात ठेवा, जिथे ऑइल तिथे अमेरिका. त्या काळात इराण आणि इराक या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे सापडू लागले होते आणि त्यावर अमेरिकेला ताबा हवा होता. तो तेव्हाच मिळाला असता जेव्हा हे दोन्ही देश अस्थिर असतील किंवा यापैकी एक देशात अमेरिका धार्जिन नेत्याची सत्ता असेल, आणि म्हणूनच अमेरिका युद्धाला खतपाणी घालत होतं. दोन्ही देश एकमेकांचे शहर बॉम्बने उडवू लागले. बगदाद, तेहरानमध्ये नागरिक मरू लागले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इराणने कुर्दांबरोबर मिळून इराकमधील हलबजा हे शहर ताब्यात घेतलं. त्याचा सूड घेताना सद्दामने रासायनिक बॉम्बचा वापर केला, ज्यामध्ये इराणमधील पाच हजार नागरिकांचा बळी गेला होता. हे सुरू असतानाच एक वेळ अशी आली होती ज्यावेळी अमेरिकेने इराणचे एक प्रवासी विमान चुकून पाडलं होतं, ज्यामध्ये दोनशे नव्वद जणांचा बळी गेला होता. इराण आणि इराकमधील हे युद्ध एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तब्बल आठ वर्षांनंतर थांबवण्यात आलं.
पण अजून एक मोठी गोष्ट व्हायची बाकी होती. या युद्धात वरचढ ठरलेल्या Saddam Hussein ने पुढे काही वर्षांनंतर कुवेतवर हल्ला केला आणि हीच संधी साधून एकेकाळी ज्या अमेरिकेने Saddam Hussein ला मदत केली होती त्याच Saddam Hussein वर अमेरिका तुटून पडली. Saddam Hussein ला आंतरराष्ट्रीय शत्रू ठरवण्यात आलं आणि अमेरिकेने त्याचा खात्मा केला. हे होतं ते आठ वर्ष चाललेलं युद्ध, ज्यामुळे मिडल ईस्टमध्ये पुढच्या काळात होणाऱ्या युद्धांचा पाया रचला गेला. तुम्हाला ही युद्धाची गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Jabari Khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.